मराठी लोकांनी महाराष्ट्राबाहेर यावं, आपटून आपटून मारू. का बाबा महाराष्ट्राबाहेर? महाराष्ट्र काय, महाराष्ट्राबाहेरचे सगळे राज्य दुश्मन आहेत? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार हे दुश्मन आहेत महाराष्ट्राचे का? महाराष्ट्रातले कोणी लोक म्हणतायत की परप्रांतीयांनी इथे येऊ नये? मुंबईमध्ये अर्धे परप्रांतीय आहेत. महाराष्ट्रातलं कोणी हे म्हणत नाही की तुम्ही निघून जा. हा खासदार झाला, ह्याला कळत नाहीये की इथं लढाई फक्त इतकी होती की पहिलीपासून हिंदीची सक्ती नको. महाराष्ट्राच्या शाळेत हिंदी शिकवू नका असं नाही म्हणत आहे कोणी. महाराष्ट्राच्या शाळेत, महाराष्ट्राच्या सगळ्या सरकारी शाळांमध्ये हिंदी शिकवली जाते पाचवीपासून. या फडणवीसनीच ठरवलं की आपण पहिलीपासूनच आणू. त्याच्याविषयीचा विरोध आहे की बाबा पहिलीपासून कशाला? आणि यांनी भांडण बघा कुठे घेऊन गेले. बरं, ते राज ठाकरेंच्या काही कार्यकर्त्यांनी जी मारझोड केली, मी कुठेही त्याला सपोर्ट करत नाही. असं करणं चुकीचंच आहे. माझं म्हणणं आहे संवैधानिक मार्गानेच समजावून सांगा, मी याच्या आधी सांगितलंय. पण याचा अर्थ ह्यांनी मराठी लोकांनी इकडे येऊन दाखवा, आम्ही आपटून आपटून मारू. तू खासदार आहे, संविधानाची शपथ घेतलेली आहे, संविधानिक मार्गाने चालणार, कायद्याने चालणार असं म्हणलेलं आहे आणि बेकायदेशीर कामं करायला उकसवत आहेत.